संस्कृती शिकवणाऱ्या चित्राताईंना त्याचा तो अधिकार आहे का याचं त्यांनी आत्मपरीक्षण करा. विधानभवनासारख्या पवित्र मंदिरामध्ये ज्या पद्धतीची भाषा चित्राताईंनी वापरली त्यावरनं संस्कृती सुद्धा लाजली असेल. चित्राताईंना मला आठवण करून द्यायची की आंतरवली सराटीमध्ये आमचे मनोजदादा जरांगे ज्यावेळी मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून उपोषणाला बसले होते त्यावेळी तुमच्या देवाभाऊच्या कृपेनेच गृह खात्यानं आमच्या आंतरवली सराटीमधील निष्पाप बंधू भगिनींना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून अगदी दगडाने सुद्धा मारहाण करून आमच्या निष्पाप महिला भगिनींना सुद्धा गंभीर जखमी केलं आणि उलट जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्यावरच तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे नोंदवले. एकीकडे सरकार जाहीर करतं की आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी कार्यकर्त्यावरचे गुन्हे मागे घ्यायचे आणि दुसरीकडे आंतरवली सराटीमध्ये गृह विभागानेच अशा प्रकारचा रक्तपात करून सुद्धा त्यावेळेसचे आधी आदेश देणारे पोलीस त्यांना बढती देण्याचं काम गृह विभागाने केलं आणि दुसरीकडे त्यांच्यावरचे गुन्हे, आंदोलनकर्त्यावरचे गुन्हे मागे आजपर्यंत घेतलेले नाहीत. चित्राताई, माझी तुम्हाला विनंती आहे की संस्कृती शिकवण्यापेक्षा ज्या निष्पाप महिलांचे डोके फोडली आणि उलट त्यांच्यावरच तीनशे सात सारखी गंभीर गुन्हे नोंदवले गेले त्या महिलां महिलांसाठी त्या लाडक्या तुमच्या दृष्टीने नाहीत का? ज्या पद्धतीने तुम्ही लाखो